आज बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या या देशाचं देशाला भारताचं संविधान दिलं, त्या संविधानाचा आज संविधान दिन आम्ही परभणी शहरामध्ये साजरा करत आहोत. गेल्या वर्षी लोकनेते विजय वाघमारे यांनी बाबासाहेबांच्या संविधानाचा संविधान दिवस याच ठिकाणी हर घर संविधान मोहीम सुरू करून या ठिकाणी समारोप केला होता आणि यावर्षी ते नाहीत तरी आम्ही सर्व लॉंग मार्चचे सगळे आमचे महिला, आमचे तरुण मित्रमंडळ या सर्वांनी आज संविधानाच्या याचं वाचन करून संविधान वाटप करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. बाबासाहेब संविधान वाचवण्याचं काम भारताच्या प्रत्येक तरुणाचं आहे, सगळ्यांचं आहे आणि ते संविधान वाचलं पाहिजे. जोपर्यंत या देशामध्ये आंबेडकरवादी तरुण जिवंत आहे तोपर्यंत भारताच्या संविधानाला कोणीही हात लावू शकत नाही आणि तसा प्रयत्न त्यांनी करून सर्वांना मी संविधान दिनाच्या आजच्या या औचित्यातून सर्वांना संविधान दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.